तर आयुक्त साहेब ह्याच्यावर लक्ष देणारा अधिकारी कोण आणि सदरचं काम कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं केलं, ह्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून तुम्ही त्याला एक हार घालावा, त्याचा सत्कार करावा. आपण आहोत सांगलीच्या या प्रसिद्ध अशा असणाऱ्या काळ्या खणीवर. ही काळी खण फार ब्रिटिशकालीन आहे. या काळ्या खणीचं पाणी कोणत्याही कामासाठी वापरलं जात नाही. या काळ्या खणीचं पाणी हे बागांना वापरण्यासाठी या ठिकाणी एक व्यवस्था केली होती पाणी भरण्याची, पण ती पण आता काढून टाकली डेव्हलपमेंटच्या नावाखाली. पण आता आपण रोज एक नवीन विषयमध्ये हा विषय काळ्या खणीचा घेण्याचा कारण की एक सहा महिन्यापूर्वीच्या आतलंच हे ज्या ठिकाणी आपण उभारलोय हे काम एका ठेकेदारानं केलेलं आहे. या ठेकेदारानं किती निकृष्ट पद्धतीचं काम केलंय हे तुम्हाला मी दाखवण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणची जर भिंत बघितली तर याला वळंबा अगर लाईन दुरी कुणीकडं लावली अगर काय हे फक्त त्या ठेकेदारालाच माहीत आहे. हे काम अजून याचं उद्घाटन व्हायचं आहे तोपर्यंत याला चिरा गेलेले आहेत. यानंतर जर बघितलं तर हा ट्रॅक अजून पब्लिकसाठी सोडलेला नाहीये. ही भिंत आत्ताच कललेली आहे. तर उद्घाटनापूर्वीच हे जर काम अशी अवस्था होणार असेल तर उद्घाटन होईल का नाही ही शंका आहे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला दक्ष असे आम्हाला आयुक्त गाठ पडले गुप्ता साहेब. मी गुप्ता साहेबांना सांगतो, गुप्ता साहेब तुम्ही एक आयुक्त आहात, तुमच्या खालची जी टीम आहे ही टीम काय करते यांना एकदा मीटिंगमध्ये बोलवा आणि त्यांना एकदा विचारणा करा की बाबांनो तुम्ही काय काम करता. सगळा बोल तुम्हाला आयुक्त साहेब या नात्यानं बोल खावा लागतो. आणि आता या ठिकाणी दाखवतो उद्घाटनापूर्वी जरा जवळनं बघितलं तर लक्षात येईल, उद्घाटनापूर्वी हे बघा हे सगळं गेलं, हे सगळं निघा लागलेलं आहे, हे सगळं गेलं, हे उद्घाटनापूर्वीची स्थिती आहे. इथं बघा, याच्यानंतर जर बघितलं तर ही कमान केली, या कमानीची उंची कमी केली, पण ही कमान सुद्धा आता उद्घाटनापूर्वीच पडणार आहे. कारण हे जे फाउंडेशन केलं सेक्युरिटीचं, हे फाउंडेशनच त्या साईडला चाललेलं आहे, म्हणजे हे खनितच पडणार आहे. म्हणजे एवढे हे जर हे फाउंडेशन चाललं असेल, दोन्ही बाजूने जाणार असेल, तर ह्या कॉन्ट्रॅक्टरनं हे काम उद्घाटनापूर्वी जर खनिज जाणार असेल आणि या तमाम जनतेचा पैसा हा सुद्धा ह्या काळ्या खणीतच जाणार असेल तर आयुक्त साहेब ह्याच्यावर लक्ष देणारा अधिकारी कोण आणि सदरचं काम कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं केलं, ह्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून तुम्ही त्याला एक हार घालावा, त्याचा सत्कार करावा. जे सदरचा ठेकेदार हा महानगरपालिकेला फक्त लुटण्यासाठीच निर्माण झाली आहे का त्याची निर्मिती, हे मला शोधावं लागेल. तर या कामाचा ठेकेदार कोण आहे हे संबंधित अधिकाऱ्यांना मी विचारून घेईन. तर मी आयुक्त साहेब विनंती करतो, तमाम जनतेचा पैसा हा या असल्या थर्ड क्लास क्वालिटी काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टराच्या घशात घालू नका, अशी मी तुम्हाला सांगलीच्या जनतेच्या वतीनं हात जोडून विनंती करत आहे. आणि शेवटचा एक मुद्दा विचारतो, ट्रे ठेकेदाराला विचारा, तुझ्या घरचंच काम हे तू असं करू शकतोस का? एवढं उत्तर जाहीरपणे करावं.